नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आज आपण मासेमारी करून झालेले आहेत. मासेमारी करून आपल्याला मोठा शिंगाळा भेटलेला, त्या शिंगाळ्याचा आपण भाजी बनवू मित्रांनो. चला मित्रांनो, आज कशा प्रकारे बोटीमध्ये ताजे ताजे मासे खातात आणि जेवणामध्ये खूप मजा येणार आहेत आणि बरेच दिवसामध्ये आपल्याला मोठा शिंगाळा भेटलेला आहे. त्या शिंगाळ्याच्या आज आपण भाजी देखील बनवणार मित्रांनो. चला बोटीमध्ये ताजे ताजे मासे खायला पण खूप आवड असते. आज बरेच दिवसामध्ये मोठा मासा भेटला म्हणजे शिंगाळा. त्या शिंगाळ्याच्या भाजी कशा प्रकारे बनली जाते बोटीमध्ये ते आज तुम्ही पाहणार आहेत. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. आज चौदा बागी लोक बोटीमध्ये आहेत. त्या चौदा बागी लोकांसाठी आपण मोठा शिंगाळा कापणार आहे मित्रांनो. चला सुरुवात करू कापायला शिंगाळा. पाहिलं मित्रांनो, आता आपला शिंगाळा कापायला देखील लागला आहे प्रदीप दादा. पाहिले मित्रांनो, आपला आता शिंगाळा कापायला देखील लागला आहे प्रदीप दादा. चला पाहूया शिंगाळा कशा प्रकारे कापले जातात बोटीमध्ये. लहान लहान तुकडे केले जातात मित्रांनो, एकदम मस्तपैकी. पाहिलं मित्रांनो कशा प्रकारे कापल्यात आपला शिंगाला बोटीमध्ये. एकदम कापणी पण जबरदस्त आहे. लहान लहान तुकडे करायला लागलेत मस्तपैकी आपले भाजी बनवण्यासाठी. आज शिंगाळाचं कालवण देखील खूप छान वाटतं होणार आहे. बरेच दिवसामध्ये शिंगाळाचं कालवण आपल्याला बोटीमध्ये खायला भेटणार आहेत. आणि आपले सर्व खलाशी देखील काठी कापत आहेत सुकवण्यासाठी, जे आपले जालीवर भेटलेली ती छोटी काठी आहे. चला मित्रांनो पाहूया, मस्त लहान लहान आपले शिंगाळ्याचे तुकडे देखील केले आहेत एकदम छान प्रकारे.
चला शिंगाला सर्व आता कापून झालेला आहेत. चला मित्रांनो, सात ते आठ किलोचा शिंगाला होता, तो आपल्या चौदा बाग्यांसाठी जेवणाला कापला आहे मित्रांनो. खूप छान प्रकारे कापला आहे प्रदीप बाबूने. चला आता आपण सुरुवात करूया कालवणसाठी. पातेल्यामध्ये आपला जेवणाचं म्हणजे खाण्याचं तेल टाकत आहे मित्रांनो. हा चला मित्रांनो, आपल्या चवीपुरता मीठ टाकत आहेत भाजीमध्ये आणि थोडासा वाफेला लावूया. झाकण लावला आहे मित्रांनो. पहिले मित्रांनो आज जेवणाची खूप मजा येणार आहे मित्रांनो. आणि प्रदीप दादाने आपल्याला भाजी देखील चांगली बनवली मित्रांनो. मित्रांनो आपल्या भाजीला देखील उकाल आला आहे, एकदम सुगंध खूप छान आला आहे. दाखव बाबू, शिंगाळ्याचा तुकडा देखील दाखवा कसा झाला आहे. वा, एक नंबर. आमचा आवडता शिंगाला आहे. प्रदीप दादा कसा झाला आहे भाजी?
मस्त.
अरे मस्त झाली भाजी आज. आणि मग आमच्या आवडता शिंगाला आहे, बऱ्याच दिवसामध्ये आपल्याला भेटला आहे. आज शिंगाल्याची भाजी खाणार मित्रांनो. चला मित्रांनो, आता जेवण वाढायला सुरुवात आहे मित्रांनो. सर्वांना वेगवेगळ्या डिश असतात आणि जेव्हा आपले खलाशी कामे करून थकलेले असतात तेव्हा जेव्हा गरम गरम माशांचं जेवण आपल्या समोर येतो तेव्हा खायला खूप भारी वाटतं मित्रांनो. चला मित्रांनो, जेवणाला सुरुवात करूया. मुकेश दादा आपला जेवण देखील वाढायला सुरुवात करत आहेत. हा मित्रांनो, आता आपल्या भातावर भाजी देखील वाढायला सुरुवात आहे. शिंगाल्याची भाजी म्हणजे सर्वांची आवडते आहेत. मला वाटतं आज सर्व बागी लोक खूप छान जेवणार आहेत. हा मित्रांनो, एकदम भारी वाटते जेवणात.
हा मुख्य मला.
आज मुक्यानं तुला मी
पाहिले मित्रांनो, आज शिंगाल्याची भाजी बनवली मित्रांनो बऱ्याच दिवसामध्ये आणि आज आपण खाणार आहे मित्रांनो. चला शिंगाल्याचं जेवण बघूया. एक नंबर. तुकडे पण खूप छान लागतं मित्रांनो, बर्फीसारखे तुकडे.
ओय घेतल्या काय या मांजर जास्त घे. फार मोठा टोटो. मुकेश अंबानी पैसे वाटा ना.
मित्रांनो, आपल्या केबिनवरती बसलेले आहेत प्रदीप दादा जेवणाला. प्रदीप भाऊ, जेवण कसं झालं आज?
मस्त.
मस्त जेवण झालं बोलतो आज. शिंगाल्याची भाजी सर्वांची आवडते मित्रांनो. तुझं आवडतं का शिंगाला?
हो.
अरे वा. चला मित्रांनो, आपला जेवण देखील खूप छान झालेला आणि शिंगाल्याची भाजी देखील खूप छान झालेली. आम्हाला तर खूप आवडली. जर तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा. चला आता आपली सर्व जाला टाकून झालेले आहेत.
म्हणजे पैसा
थोडा वेळ आपण आराम करूया, दोन ते तीन तास.
कोलमी
आपली जाला उचलायची वेळ होईल मित्रांनो.
तो सगळा पैसा
चला, आपली झोपण्याची वेळ पण केवीमध्ये असते.
ना मग काय ते खर्चेल
पहा मित्रांनो, एकदम झोपायला भारी वाटते बोटीमध्ये, एकदम हवा पण थंड थंड आहे.
डिझेल भरून
चला मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाहायला भेटते मित्रांनो. धन्यवाद. चला मित्रांनो, thank you.